सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होतात, पण काही व्हिडिओ असे असतात जे अगदी वेगळे असतात. चला, मी तुम्हाला अशाच एका जंगली प्राण्याशी संबंधित व्हिडिओ दाखवतो, जे पाहून तुम्ही थक्क व्हाल. अशाच एका व्हिडिओमध्ये वेगवान स्पीडमध्ये जगात प्रसिद्ध असलेल्या जॅग्वारला एका महिलेने अशा प्रकारे आंघोळ घातली की पाहणारे थक्क झाले आहेत. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक महिला आंघोळ घालताना दिसत आहे. तिने जॅग्वारला पाण्याने भरलेल्या एका टबमध्ये उभे केले आहे. ती हातात पाण्याचा पाईप घेऊन त्याला आंघोळ घालत आहे. तिला याची अजिबात भीती नाही. ती त्याला अगदी लहान मुलाप्रमाणे घासते आणि आंघोळ घालते, त्याच्यावर प्रेम करते. जॅग्वारसुद्धा पूर्ण शांततेत आंघोळ करत आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर लोक आश्चर्यचकित झाले आहेत. जवळपास 1 कोटी लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे आणि लाखो लोकांनी लाईकही केले आहे. व्हिडिओवर कमेंट करताना एका युजरने लिहिले, "भाऊ, एवढी मोठी चूक कोणीही कशी करू शकते?" आणखी एका युजरने लिहिले की, अशा प्राण्यांना पाळणे खूप धोकादायक आहे. तर तिसऱ्या एकाने लिहिले की, तू वेडी झाली आहेस का? तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगू शकता.